नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी एका चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, काल मंगल प्रभात लोढा यांची नियुक्ती पुन्हा एकदा कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या मंत्रिपदी झालेली आहे. खरं पाहिलं तर हिवाळी अधिवेशन सुरू असताना जर त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी घोषित झाली असती तर कुठंतरी महाराष्ट्रामधल्या 1,10,000 प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा ते फोडू शकले असते आणि विविध आमदार आणि विरोधी पक्षनेत्यांनी आणि सोबतच सरकारमधल्या आमदारांनी जे प्रश्न प्रशिक्षणार्थींचे त्यांच्या वेतनासंदर्भामध्ये, त्यांच्या 3 वर्षानंतर 3 महिन्यानंतरच्या भवितव्याबद्दल जे विचारलेले होते त्याचंसुद्धा उत्तर त्या ठिकाणी मिळू शकलं असतं. परंतु आता आपल्याला सध्या माहिती आहे की त्या ठिकाणी काल संध्याकाळी खातेवाटप झालं आणि त्यामध्ये मंगल प्रभात लोढा यांना पुन्हा एकदा आपल्या खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं महाराष्ट्रामधल्या 1,10,000 विद्यार्थ्यासोबतच जे पुन्हा नियुक्त होणार आहेत 8,90,000 विद्यार्थी, त्या सर्वांच्या प्रचंड आशा आणि अपेक्षा माननीय लोढा साहेब यांच्याकडून आहेत. खरं पाहिलं तर लोढा साहेब यांनी जाहीररित्या पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट नमूद केलं होतं की महाराष्ट्रामधल्या एकूण विद्यार्थ्यांपैकी म्हणजे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू झालेल्या विद्यार्थ्यांपैकी साधारणतः 50% विद्यार्थ्यांना ते कायमस्वरूपी करतील किंवा ज्या आस्थापनेमध्ये ते कार्य करत आहेत त्याच आस्थापनेमध्ये पुन्हा एकदा त्यांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये शासन योग्य ते पावले उचलेल. आता या ठिकाणी लोढासाहेब पुन्हा मंत्री झाल्याच्या नंतर सर्व सध्या कार्यरत असलेल्या 1,10,000 विद्यार्थ्यांच्या आशा आणि अपेक्षा माननीय मंगल प्रभात लोढा सर यांच्याकडून वाढलेल्या आहेत. जरीही हिवाळी अधिवेशनामध्ये खातेवाटप झालं नव्हतं, त्यामुळे कोणत्याही मंत्र्यांनी त्या ठिकाणी उत्तर दिलं नाही. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलं की या ठिकाणी आपण कुठलीही योजना बंद होऊ देणार नाही. अशा पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामधले 1,10,000 विद्यार्थ्यांच्या वतीनं माननीय मंगल प्रभात लोढा सर यांना सविनय विनंती आहे की साहेब, या गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, वंचितांच्या पोरांकडे तुम्ही लक्ष द्या आणि आपला जो शब्द होता की आपण 50% विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी करू, तो शब्द आपण जाणा आणि या विद्यार्थ्यांना न्याय मिळवून द्या. यांचे विद्यावेतन 6-6 महिन्याचे बाकी आहेत, त्यांना विद्यावेतन द्या. ज्या विद्यार्थ्यांची नियुक्ती ऑगस्टमध्ये झाली होती, आता त्यांचा कार्यकाळ आणि प्रशिक्षण त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये संपणार आहे. अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा त्याच आस्थापनेमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध करून द्या. वयाची जी मर्यादा आहे 35 वर्ष, त्याला वाढवून 40 वर्ष करा. आणि अनेक विद्यार्थ्यांच्या रविवारच्या सुट्ट्यामुळं दिवाळीच्या सुट्ट्यामधलं वेतन कापलेलं आहे, तर ते कापलेलं वेतनसुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावं, ही अत्यंत पोटतिडकीची विनंती आम्ही गुरुजींच्या माध्यमातून आपणास करत आहोत. आणि महाराष्ट्रामधल्या सर्व विद्यार्थ्यांची निश्चितच आशा आणि अपेक्षा तुम्ही पूर्ण कराल अशी सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी 100% शाश्वती आहेत. पुन्हा एकदा ह्या विद्यार्थ्यांना तुमच्या स्वतःची लेकरं मानून तुम्ही यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी निश्चित प्रयत्न कराल आणि त्यांना न्याय मिळवून द्याल, हीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद.